नैसर्गिक शेती ही केवळ शेती करण्याची पद्धत नसून ती मानवाच्या आरोग्याशी आणि संपूर्ण अर्थव्यवस्थेशी जोडलेली एक जीवनशैली आहे, असं मत जागतिक कृषी अर्थतज्ज्ञ डॉक्टर परशुराम पाटील यांनी व्यक्त केलं. तिटवे इथल्या शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात आयोजित व्याख्यानात ते बोलत होते. तिटवेमधील शहीद वीरपत्नी लक्ष्मी महाविद्यालयात व्याख्यानमालेचं आयोजन केलं होतं. यावेळी डॉक्टर परशुराम पाटील यांनी मार्गदर्शन केलं. रासायनिक खतं आणि जीवघेणी कीटकनाशकं मातीची सुपीकता नष्ट करतात आणि अन्नाच्या गुणवत्तेवर थेट परिणाम घडवतात. दुसरीकडे नैसर्गिक शेती जैवविविधतेचं जतन करून निरोगी, पौष्टिक आणि विषमुक्त अन्न निर्माण करते. त्यामुळे नागरिकांच्या आरोग्याचा स्तर उंचावतो. तसंच स्थानिक संसाधनांवर आधारित उत्पादनामुळे शेतकऱ्यांचा नफा वाढतो. त्यामुळे ग्रामीण अर्थव्यवस्थेला बळकटी मिळते. त्यामुळे पर्यावरणपूरक भविष्यासाठी सुरक्षित अशी नैसर्गिक शेती स्वीकारणं काळाची गरज आहे, असं मत डॉक्टर परशुराम पाटील यांनी व्यक्त केलं. तर शेतकऱ्यांच्या आर्थिक स्थितीचं दुष्टचक्र थांबवायचं असेल तर मातीशी नाळ असलेले भूमिपुत्र राज्य आणि देशस्तरावरील धोरण निर्मितीमध्ये सहभागी झाले पाहिजेत. त्या दृष्टीनं महाविद्यालयांनी प्रयत्न करावेत, असं आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष डॉक्टर जगन्नाथ पाटील यांनी केलं. विद्यार्थिनींनी कार्पोरेट जगतात प्रवेश करा, मोठ्या कंपन्यांमध्ये करिअर घडवा, पण आपल्या मातीशी असलेलं नातं हरवू देऊ नका, असंही ते म्हणाले. यावेळी अशोक फराकटे, चंद्रकांत पाटील, वीरपत्नी लक्ष्मीबाई पाटील, प्राचार्य प्रशांत पालकर, साक्षी गुरव, प्रतिज्ञा कांबळे, उपप्राचार्य सागर शेटके, दिग्विजय कुंभार, शिक्षक वर्ग, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थिनी उपस्थित होत्या.